गुहागरला जाताना आमचे एक मित्र आहेत अजित लाड, वाळसुरे पाचाड येथे राहतात. त्यांच्या घरी काही कामानिमित्त गेलो होतो. त्यांच्या पणजोबांनी बांधलेले देऊळसुद्धा त्यांनी दाखवले आणि नंतर गावातून आम्ही चालत चालत त्यांच्या घरी आलो.
तेच चांगलं आहे.
बघा, अशी ही इतकी गोड गोड सगळी मंडळी आम्हाला भेटली आहे. ताईंनी इतके मस्त छान पोहे केले ना, आणि त्या पोह्यांना आणि चहाला काही अप्रतिमच चव होती. मस्त मस्त. ह्याच्या आत तेल भरायचं. अच्छा, आणि तेच त्या समईला असं लावायचं.
पडतं ते खाली.
ते मग अशा प्रत्येक ह्याच्यात
प्रत्येक ह्याच्यामध्ये ते जात असेल.
आपोआप ते
ह्यात पडतं खाली.
ह्याच्यात पडतं ते.
अच्छा, किती वर्ष पुराणे?
पंजोबा 1945च्या आधीच आहे.
तो बघा आपला रायगड, त्याचंही दर्शन घेता आलं आणि शतशः वंदन करून पुढे प्रवासाला सुरुवात केली. किती छान वाटतायत ना ही बैठी घरं.